साहेब, तुमच्या मीटिंग पेक्षा माझा महत्वाचा विषय रामभाऊ, आणि आनंदाची बातमी सांगायची.
बोला बोला, काय म्हणता अध्यक्ष?
अध्यक्ष बरं झालं तुम्ही आला राव. ही बाळासाहेब राव राव माझ्या.
गाणं बरं आहेस ना?
हो आहे.
<laughs> गाणं आज खुश व्हायचंस तू.
हो.
विषय असा आहे की गाण्याच्या लग्नाचं कधी बघताय?
लगा ए गणा, अरे माझ्या परस्पर काय चाललंय? जो तू म्हणतो गणाच्या लग्नाचं कधी बघताय? अरे करिअरचं बघायचं का लग्नाचंच बघायचं तुझ्या? गणा, अरे माझ्या परस्पर जर काय उद्योग केला ना, माझ्या इतका वाईट नाही. तू फक्त व्यायाम करायचा, महाराष्ट्र केसरी व्हायचं, भाऊचं नाव भाऊचं नाव मोठं करायचं. आणि ह्यांचं कोणाचं ऐकून जर काय वायबल झाला, माझ्या इतका वाईट नाही. अरे तुझ्यासारख्या पैलवानांनी कसं करिअरला महत्व द्यायचं, लग्नाच्या टायमिंगला लग्न, करिअरच्या टायमिंगला करिअर.
नाही होय,
नाही नाही, अहो मी ती दु, दुसरा एक जण दुसऱ्या मित्राने त्यांना सांगितलं, ती माझ्याकडे झाले तर माझं नव्हतं काय.
ह्याने तुम्हाला पोरगी बघायला लावली होय?
मला त्याने मित्राला बघायला सांगितले पोरगी.
मला म्हणलं आमच्या काकाला सांगा त्याला.
कुणाला पोरगी बघायला? वा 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 वा, मी येणार का ह्या कारण पोरगी द्यायला? वाटूळ करून घ्यायचं होय. ह्या असला तुरता तुझा राक्षसी तोंडाचा आणि ह्या कारण पोरगी देऊन वाटूळ करू का त्याचं? हे हे तिकडे ते हिरी ढकलून द्या म्हणायला लावीन त्यांना सांगेन, पण इथं वार
ए ए आम्ही राक्षस आणि तुला संत आहे काय? ए तुझं तू बघ बाळा, लोकांच्या घराचे वास मोजू नको, नाही तर माझ्या इतकं वाईट नाही.
देणार नाही पोरगी इथं.
अरे तू तुझ्या बायकोला दोन टाइम खायला घाल, मग लोकांचे माप काढ. आता चल निघून जा.
राम
अध्यक्ष, एक तर माझं डोकं तापलंय, काही घडू शकते. बसायचं असलं तर बसला तर जा. अध्यक्ष तुम्हाला माहित आहे खानदान जायचं आज मग.
थांब थांब, त्याला विषय करू द्या. रामभाऊ हे बघा, तंटामुक्त गाव त्याचा अध्यक्ष सुभाषराव, शांततेत घ्या जरा. काल गाणं माझ्याकडे आला होता, मला म्हणला की काकांना सांगायला माझं धाडस होत नाही, माझ्या लग्नाच्या बद्दल तुम्ही बोला काकांच्या जवळ.
नाही नाही, तुमच्याकडे आलं माझ्याकडे जाऊयाला माझ्याकडे हे काकाच्या डोकं हच्चा पण डोकं येऊन का तू असं केलं मग?
थांबा, पण रामभाऊ गाणं असा कसं वागत नव्हता, गाणाला कोणी तर भरवलेलं दिसतंय.
अरे गणा, अरे तुझा भावनी म्हणजे तुझ्या चुलत्यानी अरे तुला आईबापाचं प्रेम दिलं, तुझ्या काकीनं तुला आईचं प्रेम दिलं, आणि तू आम्हाला काही गोष्टी सांगायच्या सोडून दुनियाला सांगत बसला. अरे दुनियाला काही घेणं देणं नाही. अरे तुझ्यासारख्या पोरांना दुनिया वायबल करत असती, घर फोडायचा प्रयत्न करती, आणि तुला का असं बावळाटासारखं वागतो?
मी म्हणलं तुझ्या प्रेम करणारा काकाच आहे आणि किती प्रेम करतो हे मला माहित आहे, आपण सगळेच करतोय,
आम्ही नाही. हा काय झालं काय तू असं चुकीचं करतो? ह्यांना एक वेगळा, मला एक वेगळा, काकाला एक वेगळं सांगतो तुझ्या भावला.
पण पण हे असं वागत नव्हतं रामभाऊ पोर.
भाऊ वाळून झाला की डोक्याला केस राहिले नाही तुझ्या त्या कारापरानं.
गणा, मला सांग, असल्या वाईट गोष्टी तुझ्या डोक्यात भरावल्या कोणी?
भाऊ माझं खरंच चुकलं. मी सकाळी तुम्ही दा उसाव पाणी लावलं होतं, मी दारे मोडून ये घरी येत होतो. तुम्ही आणि काकीने माझ्यावर खरंच लय प्रेम केलं. भाऊ जेव्हा मीपासून मला कळायला लागलंय ना, मी कधी देव बघितला नाही, पण मी आजपर्यंत तुमच्यातच देव बघितला. आणि मला सकाळी ते उज्जैन भेटला आणि मला म्हणला, भाऊच्या मंजळीने काय पाणी पितो भाऊ, तुझ्या जीवा गावात रुबाब मारतोय, तुझं तुझ्या बरोबरच्या पोरांची का दोन दोन लग्न झाली.
गणा, हे बघ, तू शांत हो, मी आहे ना चुलता तुझा. ते उज्जैनचं काम नसणार. अरे त्या उज्जैन खायला महाग आहे, त्याच्या डोक्यात येणार नाही रामभाऊच्या नादी लागाव. हे बघ, ह्याच्या मागं कुणाचा तरी दुसऱ्याचाच मेंदू आहे. सरपंचासारखी माणसं घाण राजकारण करतात. पण हे बघ, याद राख, तुम्ही बी माझ्या मागे यायचं, नाही तर काही घडू शकतं. मी एक एक ताणून मारणार, ऊसाच्या सरीने मारणार. चल गाना.
सरपंच परफेक्ट वनवा लावला गाणाच्या डोक्याला.
काय संजू लागला ना?
मग काय अशी ठिणगी टाकली या की रामभाऊच्या घरात वनवाच लागणार आहे.
ठिणगीची आग होणार, आगीचा भडकावणार आणि भडकाचा वनवा जाणार. आता
तुम्ही नुसतं शेकत राहा सरपंच, मी बराबर ठिणगी टाकली, दोनशे रुपयात बराबर लावली.
दोनशे रुपयाची तू आग लावली, पण त्या उजेला सांगितलंय का?
त्याला सगळं सांगितलंय, आमची नावं ह्या कानाची त्या कानाला कळता कामा नाही.
सांगितलं नीट?
मग
आणि बघ, लक्षात ठेव, कुणी काय म्हणल इकडचं तिकडं काय सांगू नको,
अहो सरपंच, मी तुमच्या माग खंबीर आहे, तुमचा विश्वास नाही करावा माझ्या.
नाहीतर बघ लेट आहे पण थेट आहे, सरपंच आहे मी गावचा.
अहो सरपंच आहे म्हणून तर आम्ही तुमच्या माग आहे ना. मग मला तर भीती वाटते वाईट,
चला, कशाची भीती? तू कशाला भीतोय?
मग तुम्ही खंबीर आहे का नाही?
शंभर टक्के जे जे होईल ते ते फक्त पाहत राहणे.
मग चला. हा.
ए, खेळ केला रे सरपंचानं दोनशे रुपयासाठी.
रामभाऊ, रामभाऊ, दगड हाणून काय, दगड हाणून काय,
सुभाषराव, मला धरू नका. काही घडू गाणा गोगल घाल.
भाऊ भाऊ मी काय करू?
गोगल भाऊ मी काय करू?
रामभाऊ दगड हाणून काय, दगड हाणून काय हातात घेऊ नका.
गाणा काय बी कर, पण काय हातात घेऊ नको.
चला.
सुट्टी नाही.
सरपंचाने खेळ केला रे दोनशे रुपयासाठी.
सुट्टी नाही तुला.
अय, बाळासाहेब का मारताय?
आवाज आवाज करू तो त्यांच्या घरी भांडणं लावायचं कारण काय?
अय बाळासाहेब, नाही रे भांडणं लावली रे बाळासाहेब.
खरं बोल, खरं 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 बोल, सांग सांग
बरं सांगतो सांगतो बाळासाहेब. अहो, बाळासाहेब खरं सांगतो, या सरपंचानं संजू शेटनं भांडणं लावले बरं का.
सांग. त्या काय त्या का म्हणून त्यांचं काम काय केलं तो?
मला दोनशे रुपये दिले त्यांनी.
दोनशे दोनशे साठी चल पैसे दे, पैसे काढ इकडं.
दोनशे पैसे आता माझ्याकडे, त्यातलं शंभर खर्चून घ्या रे बाळासाहेब.
शंभर तरी दे, दे शंभर तरी दे शंभर, चल दे, चल मी घेतो, चल चल.
आ, उठा की देतो मी शंभर देतो. या सरपंचान
कार मस्ती आली काय तुला?
बाळासाहेब
रामभाऊ हो का हो का इकडं चल चल कार चल इकडं. हा का हा का रामभाऊ, रामभाऊ हा गावलाय.
बाळासाहेब मार नका राव. बाळासाहेब राव, हे मला मला लय मारते आता.
सुभाषराव मला धरा, काही घडू शकता.
रामभाऊ थांबा, रामभाऊ दगड सोडा, काय करेल?
अरे कुठे गेला भाव? गॉगल सरळ घाला. गणा गॉगल महत्वाचा नाही. सुभाषराव मला धरायचं नाही, काही घडू शकतं.
रामभाऊ शांत.
अरे सरपंच राजकारण करतो काय? माझ्याकडे बाबाकडे चाळीस एकर जमीन होती, गावचा ना पुरा करण्यासाठी त्यांनी पस्तीस एकर केली, त्यांची ही अवलाद आहे.
राम
राहिलेली पाच एकर फकीर नादच पुरा करणार आहे आज, काही काढू शकतो.
मी टेन्शन घेऊ, मी बघतो.
गणा भाऊ चल हनू दाना दाना.
नुसतं आण म्हणा भाऊ.
बाळासाहेब चला आपण इकडे का बघू.
आयला काय राव, चला मरू दे तिकडं या रामभाऊचं घर.
बाळासाहेब, बाळासाहेब मार नका राव, बाळासाहेब मार नका राव.
बाळासाहेब मार ना, बाळासाहेब मार, थांब, मार नका, मार नका, मार नका, थांबा, सोडा सोडा.
आम्ही तुमचाच माणूस आहे, कशाला मारताय राव बाळासाहेब?
अरे तुला अक्कल आहे का रे शान्या?
अहो अहो सुभाषराव, माझ्याकडनं काय चुकलंय राव?
होय रे, अरे तो रामभाऊ का शहाणा माणूस आहे रे, त्याच्या घरात खुशाल भांडणं पेटवली.
हे फोन तुझंच आहे ना? दाम चल.
थांब
का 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 मस्ती आली काय तुला?
थांब, तू कोणा सांगणार केलं?
अहो कुणाच्या सांगण्यावर म्हणजे सरपंचाच्या ना संजू शेठच्या सांगण्यावर केलं राव. बाळासाहेब मार नका की राव, मी रामभाऊचा माणूस, तुमचाच माणूस.
बाळासाहेब मारू नका. तुला रामभाऊ रामभाऊ किती शहाणा आहे तुला माहित आहे का? घरी येऊन मारल की.
दगड घेतलाय
त्यांचं राव लय वजन आहे, तुम्ही सांगा राव सुभाषराव त्यांना.
तुला अक्कल आहे का रे? एखाद्याचं घर चांगलं चालत असताना कोणाच्या तरी सांगण्यावर तुम्ही कट कारस्थान करताय त्याच्यात.
नाही नाही सुभाषराव, तुम्ही वाचवा मला ह्याच्यात राव.
थांबा बाळासाहेब, मार मार नका. आता एक काम कर, आता आम्ही काय रामभाऊला सांगत नाही लगे लगे, तोपर्यंत त्याचा राग शांत होईल.
हा बरोबर.
तो
कशासाठी असलं उद्या करतो तो? कशासाठी करतो?
अहो त्यानं दोनशे रुपये दिले संजू शेटनं राव मला, आणि मग घरकुल बी बसवतो म्हणला.
कुठे दोनशे, कुठे दोनशे?
दोनशे रुपयातलं शंभर रुपये घेतले की राव बाळासाहेब तुम्ही.
अ बाळासाहेब तुम्ही शंभर रुपये घेतला का ह्याचा?
सुभाषराव, मी शंभर घेतलं त्याच्या कष्टाचे घेतलेत का? मी किती पळालोय? शंभर रुपये घेतलं म्हणजे काय? नाव काढ नका शंभरचं रामभाव देखता. चला ह्याला कर
थांब, संध्याकाळी बाळासाहेब मारू नका की
अ, बाळासाहेब मारू नका.
शंभरचं नाव काढ नको.
शंभर रुपये घेऊन त्याला परत मारताय वे.
मारू नका राव, शंभर रुपये घेतले बाळासाहेब.
संध्याकाळी रामभाऊच्या घरी जायचं.
हा मारेल राव, राव रामभाऊ राव.
मी येतो, मी तुझ्या बरोबर येतो.
आणि ते गाणं तर लय मारेल राव.
मग कशाला उद्योग वाढवला तोही?
मला वाचवा राव सुभाष.
मी आहे तुझ्या बरोबर, फक्त माफी मागू नाही तर तू येऊन घरी मारल.
बरोबर, माफी मागतो माफ.
आणि परत असं कट कारस्थान कोणाच्या घरात करायचं नाही, चांगलं चाललं असताना.
नाही नाही करत, नाही करत राव
हा हा चल.
चल माझ्या पाया पड इथं, पड इथं पाया.
सुभाषराव, नाही करत, नाही. ए, तम- तु-
ए कशाला पाया लाखलाय का रे?
मला
नाही कोणी उद्योग सांगितला होता तुला?
अ, माझ्याकडं
दोनशे रुपयासाठी गोंधळ केला सगळा रामभाऊच्या घरात भांडण.
आ, चूक झाली माझ्याकडे सुभाषराव, चूक झाली.
काय चूक झाली?